आज आपण आहे ना अतिशय चटपटीत, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी अशी रेसिपी म्हणजे पाणीपुरीची रेसिपी बघणार आहोत. पाणीपुरी म्हटलं की सगळ्यांनाच खाऊ वाटते ना, तर हीच रेसिपी आज आपण घरच्या घरी तयार करूया. अगदी घरामध्ये असणारं साहित्य मी यामध्ये वापरलेलं आहे ते म्हणजे आपल्याकडे चिंच तर उपलब्ध असते, गूळ उपलब्ध असतो, पुदिना, कोथिंबीर तर घरामध्ये असतेच, मिरची असते. हे सगळं साहित्य वापरून आहे ना मी आज घरीच बनवले. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे मी 5 स्टेपमध्ये सांगितले. पहिली स्टेप, हा जो वाटाणा आहे ना, पांढरा वाटाणा जो आपल्या किराणा दुकानामध्ये मिळतो, तो मी रात्रीच भिजायला टाकलाय. बघू शकता तुम्ही, चांगला भिजलेला आहे. गार पाण्यामध्ये मी हा वाटाणा भिजायला टाकलाय, ज्यामध्ये मीठ, सोडा काही टाकायचं नाही, फक्त वाटाणा आणि पाणी टाकून हा रात्रभर मी भिजवलाय. आता आपण सकाळी याला कुकरमध्ये शिजून घेऊया. वाटाणा मी चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता हा वाटाणा भिजून वरती चांगलं पाणी राहीपर्यंत, असं जास्त पाणी याच्यामध्ये वतायचं आहे आपण. बघू शकता वाटाणा चांगला भिजून वरतीपर्यंत पाणी आलेपर्यंत जास्त पाणी ओतायचे म्हणजे. आणि याच्यामध्ये मीठ टाकायचे. मीठ टाकलं म्हणजे शिजताना मग वाटाण्याच्या आतपर्यंत मीठ जातं आणि मग हा वाटाणा आपला टेस्टी लागतो. त्यामुळे शिजताना थोडं मीठ टाकायचं, हळद टाकायचं. हळदीमुळे काय होतं, नॅचरली येलो कलर या वाटाण्याला येतो, त्यामुळे मग वाटाणा असा पांढरट दिसत नाही. त्यामुळे कुकरला लावताना आपण थोडीशी चिमूटभर हळद नेहमीच टाकायची, म्हणजे येलो कलर हा नॅचरली आल्यासारखा दिसतो. तो कुकरमध्ये लावून मी आता याच्या 7 ते 8 शिट्ट्या घेणार आहे. आता पहिली स्टेप तर झाली आपली वाटाण्याची. आता दुसरी स्टेप, पाणी बनवूया आपण पुदिन्याचं, म्हणजेच हे तिखट पाणी आपलं पाणीपुरीचं. त्यासाठी मी पुदिना स्वच्छ धुवून घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर तुम्ही जेवढी घेताना त्याच्या निम्मा पुदिना वापरायचा. तुम्ही तुम्हाला तुमच्या घरातील माणसांप्रमाणे किंवा तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही कोथिंबीर घ्यायची आणि त्याच्या निम्मा पुदिना वापरायचा. चवीप्रमाणे 3 ते 4 मिरच्या टाकायच्या आवडीप्रमाणे तिखट, आलं टाकायचं, लिंबाचा रस टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकून हे वाटण आपण चांगलं वाटून घ्यायचं. बघू शकता चांगलं मी बारीक करून घेतले. आता याला थोडंसं पातळ करायचं आणि चाळणीने ना चाळून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये आलं, मिरचीचं जे काही बारीक तुकडे वगैरे राहिले असते ना, ते चाळणीवरती निघून जातात, म्हणजे नंतर मग आपल्या खाण्यामध्ये येत नाही, आपल्याला प्लेन असं पाणीच मिळतं. मग मी हे पाणी चांगलं पातळ करून घेतलं आणि हे पुरणाची जी चाळणी असते ना आपली, त्याने मी हे चाळून घेतले. वरती तो चोथा राहिला त्याचा, कोथिंबीरीचा काड्या वगैरे किंवा जे पुदिन्याच्या पानांचा चोथा, थोडं आल्याचं, मिरचीचं असं चोथा राहिलेला आहे. त्यातमध्ये पाणी ओतून ओतून आपला चोथा चांगला धुवून घ्यायचा आपण, म्हणजे वरून पाणी ओतण्याऐवजी हा चोथाच धुवून आपण ह्याचं पाणीपुरीचं पाणी पातळ करून घ्यायचंय. आता याच्यामध्ये टाकायचं काळं मीठ, जे आपलं सैंधव मीठ असतं ना काळं, ते टाकायचं, म्हणजे टेस्ट छान येते. थोडंसं साधं मीठ टाकले, हा पाणीपुरीचा मसाला 1.5 चमचा टाकलेला आहे मी, त्याच्यामुळे मग पाणीपुरीच्या पाण्याला छान चव येते. जिरा पावडर टाकलेली आहे, जिरे भाजून त्याची पावडर केलेली ते टाकले. त्याच्यानंतर थोडीशी मी अर्धा चमचा आहे ना आमचूर पावडर पण टाकली, त्याच्यामुळे या पाणीपुरीला ना आंबटपणा पण येतो. जसं गाड्यावर अगदी टेस्टी टेस्टी असं पाणीपुरीचं पाणी असतं ना तसं घरी पण तयार होतं. तुम्ही आमचूर पावडर नसेल ना तिथं लिंबाचा रस पिळला तरी चालेल. बघू शकता अतिशय हिरवंगार असं आपलं कलर आलं या तिखट पाण्याला. थोडीशी खारी बुंदी टाकलेली आहे मी वरणाशी आणि आपले हे पाणीपुरी आता तयार आहे. हे आपण आता फ्रीजमध्ये ठेवून देऊया गार होण्यासाठी. आता आपली पुढची तिसरी स्टेप बघूया. पाणीपुरी तर हे तिखट पाणी तयार झाले. गोड पाणी ना मी अगोदरच तयार करून ठेवले, त्याची रेसिपी मी दाखवली नाहीये तुम्हाला, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते मी, ती लिंक तुम्ही ओपन करून बघा आणि कसं बनवलेलं आहे. तिसरी स्टेप आहे आपली, वाटाणा जो कुकरला लावला होता ना तो आता आपला 7 ते 8 शिट्ट्या करून घेतल्यात मी. वाटाणा आपला चांगला शिजलाय बघू शकता. आता आहे ना हा वाटाणा कुकरमध्ये थोडासा स्मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हा वाटाणा एकीकडे पाणी एकीकडे, वाटाण्याचं असंच असतं, म्हणून थोडासा स्मॅश केला ना तर त्याला एक दाटसरपणा येतो, घट्टसरपणा या वाटाण्याला येतो. असा थोडासा स्मॅश करून घेतलाय मी हा वाटाणा कुकरमध्ये. जास्त पण स्मॅश नाही करायचा, एकदम गाळ पण नाही बनवायचा, मग ते छान नाही लागत, ते काहीतरी पिठलं तयार झाल्यासारखंच लागतं. वाटाणा अख्खाच ठेवायचा आहे आपल्याला, थोडंसं हलक्या हाताने स्मॅश करायचा म्हणजे मग त्याला थोडासा घट्टसरपणा येतो. आता आपण याला काही थोडंसं फोडणी देऊया वाटाण्याला, म्हणजे टेस्टी लागतो हा वाटाणा. तेल टाकले, जिरी मोहरी आणि वाटाणा तेलामध्ये फोडणी देऊन घेतलेला आहे. घट्ट आहे वाटाणा अजून पण बघू शकता, एवढं पाणी ओतलं तरी घट्ट सर आहे, म्हणून अजून पाणी ओतते आणि याला थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची. गरम असताना तुम्ही असं थोडंसं स्मॅश करत राहिला ना तरी चालतंय, म्हणजे सर दाटसर म्हणून त्याला येतो. आणि चांगली अशी उकळी ह्याला आणायची आणि गॅस बंद करून बाजूला ठेवून द्यायचं. तर तुम्हाला जे सांगत होते मी खजूर आणि चिंचेची चटणी ना मी अगोदरच 2-3 दिवस तयार केलेली होती, त्यामुळे आज मी या रेसिपी बरोबर दाखवलेली नाहीये. परंतु याची ना मी एक रेसिपी शेअर केलेली आहे आपली खजूर चिंचेची चटणी, तर तुम्ही ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही ती रेसिपी बघू शकता.
चिंच गुळाची काही रेसिपी सोपीच आहे. आपण चिंच भिजाय टाकायची, खजूर भिजाय टाकायची, बारीक करायची मिक्सरला, गुळ मिक्स करायचा, तिखट वगैरे टाकायचं आणि उकळून घ्यायचं. आता आपली चौथी स्टेप आहे ती म्हणजे पाणीपुऱ्या. ह्या पुऱ्या आहेत ना मी किराणाच्या दुकानातून विकत आणलेल्या आहेत, कच्च्या पुऱ्या आहेत. आता आपण ह्याला घरच्या तेलामध्ये तळून घ्यायच्यात. तुम्ही बाजारामध्ये ते तळलेल्या पुऱ्यांचं पॅकेट मिळतात ते वापरलं तरी चालेल, परंतु जर आपल्याला असं घरच्या तेल चांगलं पाहिजे असेल ना तर अशा पुऱ्या मिळतात आणि त्या खूप छान पण तळल्या जातात. तुम्ही बघू शकता ह्या अशा एकदम टम फुगतात, जशा विकतच्या मिळतात ना तशाच तयार होतात ह्या पण. तर मी नेहमी असंच कच्च्या पुऱ्या आणत असते आणि ह्या घरच्या तेलामध्ये अशा लागन तेव्हा तळून घेत असते. तर अशा मी आता सगळ्या पुऱ्यांना तळून घेते. तेल पहिल्यांदा चांगलं तापलेलं, त्यामुळं त्या लगेच करपतात ना, पातळ असतात त्यामुळे मग जरा लगेच लाल होतात, त्यामुळे पटपट असे तळून घ्यावं लागतात आणि काढावं लागतात. तर मी बघू शकता किती छान अशा टम फुगलेल्या आहेत ह्या पुऱ्या, अशाच बनतात. मी आता हे सगळ्या पुऱ्या तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. मग आपली पुढची स्टेप आपण तयार करायला घेऊया. पुऱ्या सगळ्या तळून झाल्यात. आता आपली पाचवी स्टेप आहे ना ते मी तुम्हाला दाखवते. तर पुऱ्या बघू शकता छान तळल्यात. आता मी काय केले, पाणीपुरी खाण्यासाठी रेडी झालेली आपली. कांदा चिरून घेतलाय बारीक, कोथिंबीर चिरून घेतली, ही 0 नंबरची शेव विकत आणलेली आहे मी, ती घेतलेली आहे. पाणीपुरीचे पाणी सगळे वाटीत काढून घेतले. पुऱ्या अशा कट करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये असं आहे चमचा चमचा वाटाणा टाकते मस्तपैकी पाणीपुरी. तो माणूस जसा देतो ना गाड्यावरचा तसेच गरम वाटाणा हा आपण आपल्याला पाहिजे तेव्हा आपल्याकडे गरम करून घ्यायचा. आणि मग हे दोन्ही पाणी ना थंड फ्रीजमधले मी ठेवून दिले ते. आणि मग आता हे सगळं वाटाणा टाकला आहे, चिंचेचं पाणी टाकून घेते. त्याच्यानंतर मग कांदा टाकते थोडासा, कोथिंबीर टाकून घेते आणि मग नंतर मी हे तिखट पाणी टाकते, कारण तिखट पाणी हे कसं जरा पातळ असतं ना, आणि ते जर आपण अगोदर टाकलं नंतर कांदा वगैरे टाकत बसलो ना मग पुरी अशी भिजट होते. त्याच्यामुळे मग अगोदर सगळं चिंचेचं पाणी, वाटाणा, कांदा, कोथिंबीर सगळं टाकून घ्यायचं आणि नंतर हे तिखट पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आणि शेव बुरबुरायची मस्तपैकी आणि आपली पाणीपुरी खाण्यासाठी तयार आहे. याचं पाणी इतकं छान झालंय ना तिखट, अगदी बाहेर मिळतं ना तसं झालंय. आता हे तुम्हाला सांगते ना तरी मला पण खूप खाऊशी वाटायला लागली आहे पाणीपुरी. बघा किती छान पाणीपुरी तयार होती. आता मी थोडंच पाणी टाकलं होतं याच्यामध्ये. आता खायच्या टायमाला हिरवं पाणी पुन्हा ह्याच्यामध्ये पाहिजे तेवढं तुम्हाला ओतायचं आणि पाणीपुरी आपली खाऊन घ्यायची. रेसिपी नक्की ट्राय करून बघा, लाईक करा, शेअर करा.